हो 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 हो. या कोपऱ्यातली खाली बसा. आता सगळी कुस्ती बघण्यासारखी मोठी कुस्ती लागली चाळीस हजाराची. चाळीस हजार रुपये इनामाची कुस्ती लागली. खाली बसा. ऐका म्हणतोय, ऐकलं तर कळेल, चावलं तर गेल. ऐका हो. कडेची सावध बसा. दोनशे किलो वजन आहे. कुस्ती अंगा पडली तर चपाती होईल. हो, दोनशे किलो वजन आहे, शंभरच्या पुढचे गडी येत. ए खाली बस बारक्या, खाली बस, खाली बसा. ऐका येत असेल तर खाली बसा. शांतता आली, टाचणी पडली तरी ऐकू येत. हो, चाळीस हजार रुपये इनामाची कुस्ती आहे. काय जपलं या बागेच्या वाडीनं. हो, बागेची वाडी. गावात आलं तर गाव दिसत नाही. तर लाखो रुपयाच्या कुस्त्या घेतल्या. हो अण्णासाहेब धन्यवाद मात्र, नाहीतर का करायची पाहिली ती पंधरा. येताना काय आणलं नाही, जाताना काय घेणार नाही. नंगावर नंगा गया. हो,
हॅलो, हे बघा, जे पंच निर्णय घेणार आहेत ते घ्यायचे असतात पैलवानांनी. पंचांचाच निर्णय या ठिकाणी मान्य करावा लागणार आहे. आपलं तपलं बघितलं जात नाहीये, कुठल्याही पैलवानावर अन्याय होणार नाहीये याची दक्षता घ्यायची. कुस्ती करायची, कुस्ती पंच जे सांगतील त्या पद्धतीने कुस्ती होणार आहे. तुम्ही जर माणसात जाऊन परत डाव मागणार असेल तर कुस्ती दिली जाणार नाही. कुस्ती पब्लिक मध्ये गेली की पुन्हा डाव दिला जाणार नाही, याची दक्षता घ्यायची आहे. तुम्ही दररोज मैदान करताय, वाद घालायसाठी नाहीये. आज झालं तर उद्या मैदान आहे.
पुन्हा समोरासमोर कुस्ती, दोघांसाठी एकदा जोरदार टाळ्या होऊ द्या. आणि पण जी समज देतील त्याप्रमाणे कुस्ती करा. हा खंडोबाव, एक कुस्ती घ्या, बारक्या कुस्त्या घ्या, दोन हात सोडा साईडनं. नवनाथ वाजता बारक्या कुस्त्या सोडून द्या. घ्या सोडा जागा.
तिथं. हो हो, धन्यवाद. हलगी बसून घ्या. घट्ट कुस्ती आणि खट्ट मैदान. एक बारकी कुस्ती सोडा नवनाथ असतात आणि एक पंच आहे त्या कुस्तीला चार चार पंच नको. अजय आणि समाधान कुस्ती आत करा. अण्णासाहेब एक पंचाची नियुक्ती करा आणि छोट्या कुस्त्या काढून घ्या की जागा शिल्लक आहे, मैदान भलं मोठं आहे. लकान मसुगडे बागेची वाडे शुभामकरे नातेपुते अशी कुस्ती लागते. करवते आलेला आहे गणेश चाल. किराण भागात आखाड्यावरती येऊन जावा. बोट देऊ नका, बोट मोडू नका, कुस्ती करा. खट्ट कुस्त्या चालू आहे. आत कुस्ती घ्या, पाठीमाग सरू नका, पाठीमाग ढकलू नका. आणि शंकर काळेचा पट्टा नातेपुते इकडे विजय झाला. चला एक कुस्ती आत चला. ए चल बाबा, नाव सांग. महेश जाधव बागेची वाडी याच गावचा, याच मातीतील एक अस्सल हिरा नव्हे तर मानाचा तुरा समोर ये जरा महेश, याच गावचा. लकान साठी नवनाथ वस्ताद कडून पाचशे रुपयाचं बक्षीस आहे. हे चल पिंपरीकर, चला समोर. ओ वस्तादी कुस्ती घ्या. भैया हात वरती कर याच गावचा. आणि हम में कुछ कम नहीं, पंजा लड़ा के देख मेरा दम म्हणणारा पिंपरीकर आहे. खट्ट कुस्ती चालू आहे. ठीक आहे. गणेश चाल लवकर गणेश.
याच गावचा बागेच्या वाडीचा जाधव हात वरती करे आणि पिंपरी अशी कुस्ती लागते, जरा कुस्ती बघा. अजय आणि समाधान कुस्ती चालू आहे. हो हो अप्पाराव चव्हाणचा पट्टा बागेची वाडी विजय झाला. जयवंतराव बळेक यांच्याकडून पाचशे, सुभेदार लोंढे बापू यांच्याकडून शंभर, दादा चव्हाण पन्नास. नाव सांगा. गंगाराम खंडू जाधव यांच्याकडून पन्नास, नवनाथ वस्तादकडून पाचशे रुपयाचे बक्षीस सुंदर कुस्ती केल्याबद्दल. पुढच्या वर्षी याच्या पक्षी मोठा पैलवान व्हावा म्हणून बक्षीस आहे. दारू रघुनाथ चव्हाण यांच्याकडून पन्नास त्याच्या हातात द्या. आप्पा चव्हाण यांच्याकडून शंभर, साळुंके सर प्राध्यापक यांच्याकडून शंभर, भारत अडके शंभर, नवनाथ सर. हे तुझा वेळ आहे का? चल पुढे. तो कुणावर गोष्टी आहे तुझी? चला अण्णासाहेब ही लावता का आता? बराच वेळ झाला थांबलेत पोरं. चल याच गावचा गणेश निगडे हात वरती करे आणि तेजस तांबे तुकाराम शिंदेकडून भैयाला शंभर. पुकारली कुस्ती. निगडे विरुद्ध.